बारामती लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी आज अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यावेळी उपस्थित होते. महायुतीच्या सर्व पक्षांचा पाठिंबा आपल्याला असल्याचं सांगून आपला विजय होईल असा विश्वास सुनेत्रा पवार यांनी व्यक्त केला.
बारामती मतदारसंघाला देशाच्या मुख्य प्रवाहात नेण्यासाठी मी माझी ताकद पणाला लावीन असाही विश्वास आपल्याला देते. घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत आणि मोदींना मत म्हणजे विकासाला मत हे ध्यानात ठेवून जनता नक्कीच मतदान करेल हा विश्वास आणि खात्री आहे.
त्यापूर्वी महायुतीनं शक्तिप्रदर्शन करत प्रचारसभा घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले आणि इतर नेते यावेळी उपस्थित होते. बारामतीची निवडणूक विकासवाद विरुद्ध परिवारवाद अशी निवडणूक आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. लोकसभेची निवडणूक मतदारसंघांपुरती मर्यादित नसून देशाचं भविष्य घडवणारी, देशाला मजबूत करणारी आणि बलशाली बनवणारी ही निवडणूक असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
नरेंद्र मोदी हे पंतप्रधान हवेत की राहुल गांधी प्र-, पंतप्रधान हवेत असा प्रश्न जर तुम्ही कुणालाही विचारलं तर त्याचं एकच उत्तर येईल, मोदी, मोदी, मोदी. बरोबर आहे? आणि म्हणून राहुल गांधी यांना प्रधानमंत्री करण्याचा विचार या देशातली जनता स्वप्नात देखील करू शकणार नाही.
बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम अजित पवार यांनी केल्याचं ते म्हणाले. मात्र अजित पवार यांच्यावर नेहमीच अन्याय झाला आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून ते महायुतीत सहभागी झाल्याचं त्यांनी सांगितलं. ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असून देशाचा योग्य नेता निवडण्याची आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सभेला संबोधित करताना म्हटलं. विकासाला मत द्यायचं की विनाशाला मत द्यायचं हे बारामतीकरांनी ठरवायचं आहे असं फडणवीस यावेळी म्हणाले. यंदाची लोकसभेची निवडणूक भावकीची नसून देशाचं भविष्य ठरवणारी असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सर्वांगीण विकास केला असून आगामी काळात त्यांनी देशाला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष्य ठेवल्याचं पवार म्हणाले. त्यांनी कार्यकर्त्यांना कमी काळात अधिक काम करण्याचं आवाहन केलं.
जगामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय नरेंद्र मोदीजी, मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती, एकनाथरावजी शिंदे असतील, दादा असतील, हे सगळे पक्ष मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय. आणि दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये उद्धव ठाकरेजी असतील, शरद पवार साहेब असतील किंवा इतर सगळे त्यांच्या आघाडीचे लोक आहेत. आता तुम्हाला बारामतीकरांना निर्णय करायचा आहे, मोदीजींना मत द्यायचंय की राहुल गांधींना मत द्यायचं आहे.
विकासाला मत द्यायचं आहे की विनाशाला मत द्यायचं आहे, हा निर्णय तुम्हाला करायचा आहे.
सभेपूर्वी पुण्यात दगडूशेठ गणपती मंदिरात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांनी गणपतीचं दर्शन घेतलं.